पारितोषिक माननीय सन्माननीय श्री संजयजी जाधव साहेब यांच्यामधून स्पॉन्सर करण्यात आलेले आहे, त्यांचं देखील आभार मानले जात आहे. तृतीय पारितोषिक जे आहे माननीय सन्माननीय श्री दत्ता डाकवे साहेब यांच्याकडून या स्पर्धेला देखील स्पॉन्सर केलेलं आहे, त्यांचं देखील आभार. Man of the series, best batsman आणि बेस्ट बॉलर हे जे तीन आहेत, हे तीन जे आहेत ते आपल्याला पाटण तालुक्याचा मॅक्सवेल ज्याला बोललं जातं तो संदीप बावडेकर साहेब यांचंही देखील या ठिकाणी आभार मानलं जाईल. यूट्यूब लाईव्ह एम टी सी लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा जी कव्हर केली जाते त्याचे सौजन्य आहेत आपले माननीय सन्माननीय सचिनजी देसाई साहेब, रॉयल किंगचे ओनर आहेत, त्यांचं देखील आयोजकांच्या माध्यमातून आभार मानले जाते. तसेच या स्पर्धेला आपण ज्या ट्रॉफ्या पाहतोय त्या ट्रॉफी सौजन्य जे आहेत ते सर्व माननीय सन्माननीय सचिनजी आबा येळवे साहेब यांच्या माध्यमातून स्पॉन्सर केले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानले जाईल. आणि या स्पर्धेसाठी जे चेंडू सौजन्य बॉल जे स्पॉन्सर केले जात आहेत ते अमितजी मस्कर साहेब यांच्या सौजन्यातून दिले जाते, त्यांचं देखील आभार मानलं जाईल. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची जी सोय केली आहे ती पाण्याची सोय माननीय सन्माननीय श्री दत्ता थोरात साहेब यांच्या माध्यमातून स्पॉन्सरशिप आहे, त्यांचं देखील आभार केलं जात आहे. नाश्ता सौजन्य जे आम्हाला सकाळपासून इथे आयोजकाला लाभलेलं आहे त्याचे जे सौजन्य आहे माननीय सन्माननीय श्री अरुण जाधव साहेब यांचं देखील आभार मानलं जाईल. समालोचकासाठी ज्यांनी सौजन्य जे केलेले आहे ते माननीय सन्माननीय श्री संजयजी लोटळे साहेब यांचंही देखील या ठिकाणी आभार मानलं जात आहे. त्याचबरोबर स्टेज आणि स्पीकर जे सौजन्य केलं आहे ते माननीय सन्माननीय श्री अनिकेत टेटमे आणि उमेश जाधव या दोन्ही साहेबांचंही देखील आयोजकांच्या माध्यमातून आभार मानले जात आहे. आणि मैदानासाठी ज्यांनी आम्हाला जे सौजन्य केलं आहे ते मोहन चोरगे साहेब यांचं देखील जाहीर आभार केलं मानलं जात आहे. तसेच क्रिकेट साहित्य जे क्रिकेट खेळासाठी जे साहित्य लागतं ते सौजन्य आहेत नारायण साहेब यांचं देखील आभार मानलं जाईल. त्याचबरोबर बॅनर सौजन्य जे आहे ते अमोल टेटमे साहेब आणि विठ्ठल जाधव या दोघांतर्फे केले, त्या दोन्ही साहेबांचं देखील आयोजकांच्या माध्यमातून आभार मानलं जाईल. जाऊया सेमीफायनल मॅचकडे. मिरगाव इलेव्हन विरुद्ध येराड या दोन्ही संघामध्ये पाहायला मिळतोय आपल्याला सेमीफायनलचा मुकाबला. पहिल्याच बॉलवरती डॉट आल्यानंतर मयूर मात्र आपले हात खुले करताना पाहायला मिळतोय, ठोकला जातोय मयूरच्या बॅटमधून, हा येतोय बिग ब्लास्ट षटकार. दुसऱ्या बॉलवरती जरूर षटकार लगावला जातोय मयूरच्या माध्यमातून, अकाउंट ओपन केलं जाते. गोलंदाजी ट्रॅकवरती बॉलर पाहतोय आपण निलेश, सात धावा धावफलकावरती असतील. यावेळी हाफ ट्रॅकर जरूर पाहायला मिळाला होता, त्यावरती घणघणीत प्रहार पाहायला मिळाला. चेंडूला दिलंय फेकून डीप पॉइंटच्या डोक्यावरून सीमा पार आर पार षटकार. यावेळी मात्र मयूर ऑन फायर होताना पाहायला मिळतंय आपल्याला. मयूरची बॅट तळपताना पाहायला मिळते या सेमीफायनलच्या मॅच मध्ये.
पुन्हा एकदा आडव्या बॅटमध्ये, बॅटच्या रडारमध्ये फटका इथे फसला जातोय की काय, टिपला जातोय झेल, संपवलं जातोय मयूरचा खेळ. हॅट्रिकची संधी जरूर प्राप्त होती षटकाराची. प्रयत्न देखील तितकाच पाहायला मिळाला, प्रयत्न थोडेसे कमी पाहायला मिळाले इथे. क्षेत्ररक्षणाकडून होणार नाही चुकी, टिपला जातोय झेल, मयूरला परतावं लागेल माघारी. तेरा धावावरती गमावला जातोय पहिला गडी. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये in at number three Ramakant, ज्याने क्वार्टर फायनलमध्ये आपल्या संघाला विजय मिळवून दिला होता. पराभवाच्या छायेतून समोरच्या संघाच्या घशातून विजयाचा घास हिसकावून आपल्या संघाच्या घशामध्ये टाकला, तोच बॅटर आता मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय मिस्टर रमाकांत. दोन बॉलचा खेळ शिल्लक असेल, डॉट बॉल जरूर येतोय. गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहत होतो निलेशला.
सतरा बेचाळीस.
शेवटचा बॉल असेल,
रिक्षा मालक
या शेवटच्या बॉलवरती काय घडेल? यावेळी थोडासा फंबलिंग जरूर पाहायला मिळालं. एक धाव घेतलेली आहे, क्षेत्ररक्षक आहे, उचलून फेकी केली जाईल. तत्पूर्वी आणखी घेतल्या जात आहेत दोन धावा. तिसऱ्या धावेसाठी खेळाडू धावत आहेत, धावचीची संधी इथे मात्र तीन धावा जरूर पूर्ण केले. चौथ्या धावेचा देखील प्रयत्न केला जातोय. तीन धावा तर पूर्ण केल्या जातील, तीन धावा टीमच्या टोटलमध्ये ऍड केल्या जातील. सोळा धावावरती जाऊन पोहोचतोय येराड हा संघ. सतरा धावांचं लक्ष असेल विजयासाठी. सहा चेंडूमध्ये बनवायचे आहेत त्या सतरा धावा मिरगाव इलेव्हन संघाला. प्लीज जरा स्पीडअप घ्यायचा आहे. जो संघ विजेता होईल तो संघ मात्र अंतिम फेरीमध्ये दाखल होईल. वन साइड जिव्हाळा या संघाबरोबर फाईट करावी लागेल त्यांना अंतिम सामन्यामध्ये. कोण ठरेल तो संघ? एका साईडला आहेत येराड इलेव्हन येराड, तर दुसऱ्या साईडला साईडला आहेत आपल्याला पाहायला मिळतोय तो मिरगाव हा संघ.
ए जे होता, ए जे मास्टर, कुठलीही चुकी केली नाहीये. आणखीन एक मोठा धक्का.
चला स्पीडअप करायचं आहे मित्रांनो, चला स्पीडअप घ्यायचं आहे, विनंती असेल मित्रांनो.
डायरेक्ट प्राइस देऊन टाकायचं.
उष्ट व्हायचं नाही त्याला, तसं पाटण वारेसला द्यायचं.
चला स्पीडअप करायचा आहे मित्रांनो, विनंती असेल. यानंतर आपल्याला मेगा फायनलचा मुकाबला खेळवायचा आहे. वन साइड जिवाळा विरुद्ध या दोन्ही टीममध्ये जो संघ विजेता होईल त्या संघामध्ये मेगा फायनल ग्रँड फिनाले आपल्याला पाहायला मिळेल. रेणुका देवी चषक दोन हजार पंचवीसचा कोण ठरेल विजेता थोड्याच वेळात प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळेल. शैलेश आणि प्रथमेश सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी ट्रॅकवरती मयूर. सहा चेंडूमध्ये सतरा धावा डिफेंड करायच्या आहेत. काय घडेल काय बिघडेल या मॅचमध्ये, काय होईल? हाय व्होल्टेज मुकाबला दोन्ही संघा. मयूर पहिलाच बॉल, मयूर तयार, प्रथमेश ऑन स्ट्राईक. पहिला बॉल, पहिल्या बॉलवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, डॉट बॉल जरूर आला होता. आपण घोषांकित क्षेत्रामध्ये एक धाव जरूर ऍड केली जाईल. प्रथमेश ऑन स्ट्राईक आपण पाहतोय. बॉलर तयार मयूर. इथे मात्र कुठेतरी डॉट बॉल जरूर पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय इथे. बॅक टू बॅक दुसरा डॉट बॉल जरूर येतो. एक धाव जरूर धाव फलकावरती लगावले. आता मात्र समीकरण बदललं जात आहे. चार चेंडूमध्ये करायचे असतील त्या सोळा धावा. सोळा धावामध्ये चार चेंडू, तीन मोठे फटके. काय होईल या मॅच मध्ये? यावेळी मोठा फटका आलाय आलाय आलाय, चेंडूला पाठवलाय सीमा रेषा बाहेर, षटकार. आता मात्र प्रथमेशने देखील हात मोकळे केलेत, हात खुले केलेत. या षटकाराने प्रथमेशने देखील सांगून दिलेलं आहे की मी देखील थांबणार नाही, आम्ही देखील मॅच सोडणार नाहीये, आम्ही पण शेवटच्या बॉल पर्यंत लढू. तीन बॉलमध्ये आता करायचे आहेत दहा धावा, दोन मोठे फटके. या सामन्यामध्ये मिरगाव इलेव्हन संघाला विजेता होऊ शकेल का? एक डॉट बॉल, काय होईल? फुल टॉस होता, त्यावरती टोल वसूल केला जाईल का? यावरतीही प्रहार चढवला जातोय, सीमा रेषेच्या बाहेर पाठवलं जातंय या बॉलला सहा धावांसाठी. आता मात्र समीकरण बदललं जातंय. दोन बॉलमध्ये बनवायच्या आहेत त्या चार धावा. एक मोठा फटका, एक नशिबाचा चेंडू कोणत्या संघाच्या बाजूने झुकेल? आता मात्र गोलंदाजावरती जरूर दबाव पाहायला मिळेल. काय घडेल? हा नशिबाचा बॉल, बॉल शेवट मॅच शेवटच्या चेंडूपर्यंत जाईल का की या बॉलवरती मॅच फिनिश केली जाईल प्रथमेच्या माध्यमातून? मयूर तयार, फुल टॉस होता, फुल वरती टोल पुन्हा एकदा वसूल केला जातोय. विजयी षटकार पाहायला मिळतोय आपल्याला मिरगाव इलेव्हन संघासाठी. कॅप्टन विनंती असेल प्लीज आपण यायचं आहे लगेच टॉस करण्यासाठी. वन साइड जिवाळा आपला देखील कॅप्टन पाठवायचा आहे दादा.
लगेचच अंतिम मेगा फायनल एकच षटकाचे होईल. चला, कॅप्टन धोनी यायचं आहे. हार्ड लक बॅड लक म्हणता येईल. येराड इलेव्हन, नक्कीच तुमचं देखील कौतुक करता येईल. आपण आलात या स्पर्धेमध्ये, दुपारच्या सत्रापासून चांगला खेळ केलात. एका तिसऱ्या पारितोषिकावरती जरूर तुम्हाला समाधान मानावं लागेल. बक्षीस फेरीसाठी पात्र ठरलात. कुठेतरी थोडेसे प्रयत्न कमी पडले, पण बेटर दॅन नेक्स्ट टाइम.
Aryan उडव, आर्यन, आर्यन उडव.
मेगा फायनलचा टॉस, वन साइड जिवाळा विरुद्ध मिरगाव इलेव्हन मिरगाव. मिरगाव संघाने नाणेफेक जरूर जिंकलेली आहे. फिल्डिंग घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. चला.